आयएएस अधिकारी मनिषा म्हैसकर यांचा मुलगा मन्मथ म्हैसकरनं आज सकाळी आत्महत्या केली. या प्रकरणी मन्मथ याच्या दोन मित्राला ताब्यात घेण्यात आलंय. मन्मथ हा मिलिंद आणि manisha mhaiskar यांचा एकुलता एक मुलगा होता. 22 वर्षांचा मन्मथ हा सध्या मद्रासमधल्या IITमध्ये शिक्षण घेत होता. आज सकाळी 7 वाजता तो आपला मित्र अग्रवालला भेटण्यासाठी जात असल्याचं सांगून घरातून निघाला. मात्र नेपियन्सी रोडवरील दर्या महल या इमारतीच्या चौथ्या मजल्या या जी दर्यामहल इमारत आहे त्या दर्यामहल इमारतीच्या 20व्या मजल्यावरून त्यांनी उडी मारली आणि आपलं जीवन संपवलं. त्याच्या मृत्यूमुळे सगळ्यांनाच धक्का बसलाय. आत्महत्येचं नक्की कारण काय हे अजून कळलं नाहीये. मिलिंद म्हैसकर हे म्हाडाचे उपाध्यक्ष आहेत आणि CEO आहेत, तर manisha mhaiskar या नगरविकास विभागाच्या प्रधान सचिव आहेत.
दक्षिण मुंबईतील हाय प्रोफाईल समजला जाणाऱ्या नेपेन्सी रोडवरील याच दर्यामहल इमारतीमध्ये एक धक्कादायक आणि त्या अर्थानं दुःखदायक घटना घडली आहे. राज्यातील बडे आयएएस अधिकारी असलेलं मिलिंद म्हैसकर आणि manisha mhaiskar या दाम्पत्याचा 22 वर्षीय मुलगा मन्मथ म्हैसकर यानं 22व्या मजल्यावरून उडी मारून आत्महत्या केल्याची घटना आज सकाळच्या सुमारास उघडकीस आली आहे. आपण याच दर्यामहल इमारतीच्या बी विंगच्या समोर आहोत. याच इमारतीवरून मन्मथ यानं सकाळी 7:30च्या सुमारास आत्महत्या केल्याचं वृत्त आहे आणि सूत्रांकडून जी माहिती मिळते त्यानुसार मन्मथ हा आपल्या मित्रा अगरवाल नावाच्या मित्राकडे या ठिकाणी भेटायला आला होता. म्हैसकर कुटुंब हे बॉम्बे हॉस्पिटल या ठिकाणी राहतं, मात्र या ठिकाणी दर्यामहल इमारतीमध्ये आपल्या मित्राला भेटायला जायचं आहे असं कारण सांगून मन्मथ या ठिकाणी सकाळच्या सुमारास लवकर आला आणि साधारणतः 7:30 वाजण्याच्या सुमारास ही आत्महत्या केल्याचं वृत्त आहे. पोलीस या दृष्टीनं अधिक तपास करतायत आणि या संदर्भातील अधिक सखोल चौकशी देखील करतायत. व्हिडिओ जर्नलिस्ट संदीप मोरेसह मंगेश चिवटे, ibnlokmat, Mumbai.